Palghar नगर परिषदेच्या निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षांतराला सुरुवात झाली. सोमवारी रात्री पालघर शहरातील शिवसेना शिंदे गटातील काही महिला पदाधिकाऱ्यांनी भाजप पक्षात प्रवेश केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी नगरसेविका शिल्पा बाजपेयी यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याने शिंदे गटाच्या शहर संघटिका सविता मल्हार यांना वॉर्ड क्रमांक 13 मधून उमेदवारी मिळण्याची शक्यता संपुष्टात आल्याने सविता मल्लाह यांनी भाजपची वाट धरल्याची चर्चा आहे. त्यांच्यासोबत अनेक महिला पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतलाय. शिंदे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांना भाजपमध्ये प्रवेश देऊन नगरपरिषदेच्या निवडणुकीत युती न करता स्वबळावर लढण्याचे संकेत दिले जात आहेत. खासदार डॉक्टर हेमंत सावरा आणि जिल्हा प्रमुख भरत राजपूत यांच्या उपस्थितीत डहाणू येथे हा पक्षप्रवेश पार पडला आहे.
भारतीय जनता पार्टी पालघर जिल्ह्याचं धडाकेबाज आणि खमकं नेतृत्व माननीय भरतभाई राजपूत, ज्येष्ठ नेते बाबाजी काटोळे सर, जगदीशभाई, सुशीलजी, उपस्थित सर्व माता भगिनी बंधू, ज्या प्रकारे पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि भरतभाई ज्या पद्धतीने इथे आक्रमकतेने भारतीय जनता पार्टीची सत्ता एक हाती आली पाहिजे ह्या दृष्टिकोनातून ज्या ज्या व्यूहरचना करतायत, येणाऱ्या सगळ्या नगरपंचायत नगर परिषदामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली पाहिजे, जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आले पाहिजेत, नगराध्यक्ष निवडून आले पाहिजेत, ह्या दृष्टिकोनातून आणि आत्तापर्यंत आपल्या सरकारने केलेलं काम राज्याचं असेल, केंद्राचं असेल किंवा गेल्या वर्षभरापासून 1.5 वर्षापासून खासदार म्हणून मी जे ज्या निवडून आलो त्यानंतर विधानसभेमध्ये जे घवघवीत यश मिळालं त्या सर्वांवर विश्वास ठेवून आपण सर्वजण आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहात. मी तुमचं खूप स्वागत करतो, अभिनंदन करतो. जगातल्या सगळ्यात मोठ्या सदस्य असलेल्या पार्टीमध्ये तुम्ही आज सामील झालेले आहेत आणि त्याच्यामुळे याही पुढे येणाऱ्या सगळ्या निवडणुकामध्ये तुम्ही यथायोग्य असं योगदान देऊन आपलं भारतीय जनता पार्टीची सत्ता आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये कशी जास्तीत जास्त येईल ह्या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून आपण सगळेजण सहकारी आहोत. एकत्र जर काम केलं तर निश्चितच आपल्याला यश दूर नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सगळ्या ठिकाणी सगळ्या नगरपंचायत नगर परिषद ह्या सगळ्यांमध्ये निश्चितच भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार निवडून आल्याशिवाय मला राहणार असं वाटतं आणि त्यामुळे आपण सर्वांनी मिळून आपण एकत्रितपणे काम करूया आणि आपले उमेदवार निवडून येऊया. मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.